श्री swami समर्थ मित्रांनो, ज्या सासुला सुन सतत शिळे अन्न खायला देत होती, तिचा छळ करत होती, पण तीच सासू आता हातामध्ये 2 लाखाचा आयफोन घेऊन सुनेच्या समोर येते तेव्हा सुनेच्या पायाखालची जमीनच सरकते. आजकाल प्रत्येकजण आपल्या आईवडिलांनी केलेले कष्ट, त्यांनी केलेली मेहनत, ज्यामुळे आपण या ठिकाणावर आहोत ते विसरून जात आहेत. त्यामुळे ते आपल्या आईवडिलांना एका नोकरासमानची वागणूक देतात. आईवडिलांनी आपल्याला जीवाचे रान करून मोठे केलेले असते, कारण आपण म्हातारपणी त्यांना आधार द्यावा, त्यांची काठी बनावी, त्यांची साथ द्यावी. परंतु आजकालच्या जमान्यामध्ये असं कुठेच दिसत नाही. आजकालची पिढी पूर्ण बदललेली आहे. या उलट आईवडिलांनाच ही मुलं ओझं समजतात. अशीच एक सुंदर बोधकथा आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला एक लाईक नक्की करा. सुधाताई नावाच्या विधवा महिला होत्या. त्यांना एकुलता एक मुलगा होता. त्यांचा पती हा मुलाच्या लहानपणीच वारल्यामुळे मुलाची सर्व जबाबदारी त्यांच्या एकटीवर होती. त्यासाठी त्या शाळेमध्ये झाडलोट करण्याचं काम करत होत्या. त्या कामामुळे त्यांचे मुलाचे शिक्षणही मोफत झाले होते. त्याचबरोबर त्यांना शाळेने एक राहण्यासाठी खोली देखील दिली होती. ती शाळा अंतर्गतच देण्यात आलेली होती. त्याच कामातून त्यांनी आपल्या मुलाचे शिक्षण पूर्ण केले, मुलाला मोठे केले आणि त्याचं पूनम नावाच्या एका मुलीशी लग्न लावून दिलं. त्यांना आत्ता वाटलं की सून आल्यावर तरी घरातील एकटेपणा दूर होईल आणि घरामध्ये कसं आनंदाचं वातावरण निर्माण होईल. परंतु असं तर काहीच घडलं नाही. सून आणि मुलगा त्यांना नोकराप्रमाणे वागणूक देऊ लागले. आता सुधाताईंचं देखील थोडंसं वय झालं होतं. त्यांनी राहण्यासाठी एक नवीन घर घेतलं, परंतु सुधाताईंना राहण्यासाठी फक्त एक छोटीशी खोली दिली आणि त्यामध्ये मोडका तोडका असलेला एक पलंग दिला. साधं अंथरण्यासाठी अंथरूण देखील त्यांनी दिलं नव्हतं. अशा एका नोकरासारखी वागणूक त्यांचा मुलगा आणि सून त्यांना देत होते. एके दिवशी त्यांच्या घरामध्ये त्यांच्या मुलाची आणि सुनेची ॲनिव्हर्सरीचा कार्यक्रम होता. त्या दिवशी त्या त्यांच्या खोलीमध्ये शांत बसल्या होत्या. त्यावेळी अचानक काही माणसं त्यांच्या खोलीमध्ये येतात आणि काही माणसं येऊन ते फॅन काढून घेऊन जाऊ लागले. त्यावर त्या म्हणू लागल्या की फॅन कुठे नेत आहात? त्यावर ती माणसं काहीच बोलली नाहीत. अचानकपणे नंतर त्यांची सून आली आणि ती म्हणू लागली की तुम्हाला येथे फॅनची काहीही गरज नाही. बिल किती येत आहे तुम्हाला माहीत आहे का? त्यामुळे हा फॅन मी काढून घेत आहे.
आणि ए म्हातारे, तू एका ठिकाणी शांत बस असं म्हणून ती फॅन घेऊन निघून गेली. त्यावर त्या सुधाताईंच्या डोळ्यात अश्रू आले. त्या गप्प एका ठिकाणी बसून राहिल्या. काही वेळानंतर त्या सुनेचा आचारी सुनील जवळ गेला आणि सुनेला म्हणू लागला की माझा एक मदतनीस येऊ शकत नाही, त्यामुळे मी दुसऱ्या मदतनीसास बोलवून घेतलेला आहे, परंतु तो नवीन मदतनीस खूप हळूहळू काम करतो, त्यामुळे मला काम लवकर चालू करावे लागेल. त्यावर ती सून म्हणाली, तू कोणत्याही मदतनीसला बोलवू नको, माझ्याकडे एक मदतनीस आहे जो तुझी सर्व कामे करेल. त्यावर ती सून आपल्या सासूला आचार्यकडे घेऊन जाते. त्यावर तो आचारी म्हणतो, अहो या तर एक वृद्ध म्हातारी महिला आहेत, यांना एवढी कामे झेपणार नाहीत. त्यावर ती सून म्हणाली, या सर्व काही करू शकतात, तू फक्त यांना काय करायचे आहे ते सांग. थोड्या वेळाने तो आचारी त्या ताईंना काही भाज्या देतो आणि त्या चिरून देण्यासाठी सांगतो. त्यावर त्या सुधाताई भाज्या चिरू लागतात. त्यानंतर त्यांच्यामध्ये बोलणे चालू होते. त्यावर त्या बोलण्यातून आचार्याला कळते की ही सुद्धा मालकीनच आहे. नंतर सून थोड्या वेळानंतर आचार्याच्या खोलीमध्ये येते आणि आपल्या सासूला म्हणते की तुम्ही इथून अजिबात बाहेर पडायचं नाही. जे काही पाहुणे येणार आहेत त्यांना आम्ही दोघांनी सांगितलेलं आहे की तुम्ही तीर्थयात्रेवर गेलेला आहात, त्यामुळे तुम्ही कोणालाही तुमचं तोंड दाखवू नका असं म्हणून तिथून निघून जाते. त्यावर ती म्हातारी अजिबात बाहेर निघत नाही. खूप दिवसभर काम करून त्यांना खूप भूक लागलेली असते. आचारी म्हणतो की आता कार्यक्रम देखील संपत आलेला आहे, तुम्ही थोडे जेवण घ्या. त्यावर अचानकपणे पुन्हा सून येते आणि सुनेला तो आचारी म्हणतो की मॅडम, कार्यक्रम संपलेला आहे, ही मोठी मोठी भांडी घासायची राहिलेली आहेत, तुम्ही एखाद्या माणसाला किंवा साधूला बोलवा आणि थोडे पैसे देऊन ही भांडी घासून घ्या, तो ही सर्व कामे करेल. त्यावर सून म्हणते की घरचा एक नोकर असताना आम्हाला कोणत्याही माणसाला पैसे देऊन काम करण्याची गरज नाही. त्यावर सासूला खूप वाईट वाटते. ती सून असे म्हणते की यामध्ये जे काही अन्न उरलेले आहे ते त्या सासूला द्या. त्यावर तो आचारी म्हणतो की अहो, ही खूप मोठी भांडी आहेत, त्यांना ही झेपणार नाहीत, त्यांनी सकाळपासून काही खाल्लेलं सुद्धा नाही, कोणाला तरी बोलवून थोडे पैसे देऊन तुम्ही ते काम करून घ्या प्लीज. त्यावर सून खूप चिडते. ती म्हणते तुम्हाला सांगितले तेवढं करा आणि इथून निघून जा. असं म्हटल्यावर तो आचारी त्यातील जेवण घेऊन निघून जातो. त्यानंतर सून सासूला म्हणते, म्हातारी पटपट कामावर, त्याशिवाय तुला जेवायला मिळणार नाही. जर तू हे काम पूर्ण केले नाही तर तुला जेवायला मिळणार नाही.
तुला जेवायला मिळेल, फक्त कामं पूर्ण केली तरच. त्यावर सासू म्हणते की तू सर्व जेवण तर दिलेलं आहे, मग मला काय खायला देणार आहे? त्यावर पुन्हा सून म्हणते की कालचं राहिलेलं शिळं वरण भात आहे ना, तेच तुला खायचे, याशिवाय तुला काहीही मिळणार नाही. तुझी लायकी नाही की तू खीर आणि पुरी खावी. यावर सासू खूपच दुःखी होते, तुला खूपच वाईट वाटते. यावर सासू ढसाढसा रडू लागते. काही वेळाने सून तेथून निघून जाते आणि ती भांडी घासण्यासाठी पातेल्याचे झाकण उघडते, तर तिला कळते की प्रत्येक पातेल्यामध्ये थोडे थोडे अन्न शिल्लक आहे. त्यावर आचार्याला खूप आशीर्वाद देते आणि पटकन ते अन्न खाऊन आपल्या कामाला लागते. सर्व कामं पूर्ण करते. असेच काही दिवस निघून जातात. तिला मात्र रोज शिळे अन्न खावे लागत होते. एके दिवशी ते अंगण झाडत असताना तो आचारी पुन्हा घरी येतो आणि तेवढ्यात सूनही बाहेर येते. ती त्या आचार्याला विचारते, तुम्ही आत्ता का परत आलेला आहात? त्यावर तो आचारी म्हणतो, माझी एक कढई येथे राहिलेली आहे, ती कढई मी परत घेऊन जाण्यासाठी आलो आहे. त्यावर ती सून आपल्या सासूला पाठवून देते आणि काय म्हणतोय ते बघा बोलते. त्यावर तो आचारी त्या ताईंना म्हणतो, आई, मी इथे कढईचा बहाणा करून आलेलो आहे, परंतु मला दुसऱ्या कारणासाठी तुम्हाला भेटायचं होतं. मी इथे आलेलो आहे ते एका भंडाऱ्याचे खीरपुरीचे जेवण करायचे आहे आणि तो सेटसुद्धा खूप चांगला आहे, जो तुम्हाला खूप कमाई मिळवून देऊ शकतो. तुम्हाला यांच्या तुकड्यावर जगण्याची गरज नाही. त्यावर ताई म्हणते, मला येथून हलण्याची देखील परवानगी नाही आणि तू बाहेर येऊन काम करायचं म्हणत आहेस, हे कसं शक्य होईल? त्यावर तो आचारी म्हणतो की जर तुम्ही हे काम केलं तर तुम्हाला त्यातून आणखीन पैसे मिळतील आणि दुसरे काम देखील मिळत जाईल. तुम्ही तुमची कमाई करून तुमच्या जीवावर जगू शकता, तुम्हाला यांच्या जीवावर राहण्याची गरज नाही. असे म्हणून तो एका पानावर त्याचा फोन नंबर लिहून देतो आणि ती चिठ्ठी तिच्या हातात देतो. त्यानंतर सून तिला म्हणते की माझ्या एकटीपुरते जेवण करा आणि तुम्हाला कालचे राहिलेले जेवण आहे ते म्हटल्यावर ती आई खूपच चिडते. तिला त्या आचार्याचे बोलणे आठवते. त्यानंतर मंदिरात जाण्याचा बहाणा करून ती घराबाहेर पडते आणि त्या आचार्याला जाऊन भेटते. त्यावर तो आचारी त्या सेठजींची भेट घालून देतो. त्यांच्या घरातील खीरपुरीचे जेवण तिला करायला लावतो.
ते खीरपुरीचे जेवण त्यांना इतके आवडते की त्या ताईंची प्रसिद्धी होऊ लागते. हळूहळू त्यांच्याकडे वेगवेगळे कामे येऊ लागतात. ही सर्व कामे घरातून लपून छपून ती मंदिरात जाण्याचा बहाणा करून घराबाहेर पडून करत होती. सुनेला याची शंका आलेली होती, परंतु ती असं समजते की आपल्या घरातील सर्व कामं तर होत आहेत, म्हातारी बाहेर जात आहे तर जाऊ द्या, त्यामुळे ती त्याच्याकडे लक्षच देत नाही. परंतु इकडे सुधाताई खूप कामं करून, आपलं कष्ट करून खूप पैसे कमवतात, प्रसिद्धी मिळवतात. एके दिवशी तिला त्या आचार्याने सांगितले की मुंबईमध्ये एक स्पर्धा आहे, त्यातून 5 लाख रुपयांची बक्षीस तुम्हाला मिळू शकते. असेच काही दिवस निघून जातात. त्यानंतर त्यांच्या मुलाचा बिझनेस हा तोट्यात येऊ लागतो. तो तिच्या आईला म्हणतो की आम्ही तुला आता वृद्धाश्रमामध्ये सोडणार आहे, आम्हाला तुझे खर्चे झेपेनासे झालेले आहेत, तो आमच्यावर एक प्रकारचं ओझं झालेलं आहे, ज्यातून आम्ही तोट्यात गेलेलो आहे. त्यावरती त्या आईला खूपच वाईट वाटते आणि ती काही दिवसांचा अवधी मागते आणि म्हणते की काही दिवसांनी मी स्वतःच इथून निघून जाईल असं म्हणते. त्यावरती एके दिवशी घरातून मंदिरात जाण्याचा बहाणा करून काही कपडे घेऊन घराबाहेर पडते आणि आचार्यासोबत मुंबईला जाते. त्या ठिकाणी ती आपली पारंपरिक पद्धतीने काही जेवण बनवते. त्या स्पर्धेतील सर्व जणांना तिने बनवलेले पदार्थ फारच आवडतात. तिला या स्पर्धेचे बक्षीस देखील मिळते. बक्षीस मिळाल्यावर ती पुन्हा घरी न जाण्याचा निर्णय घेते, कारण तिला माहीत होते की तिची सून आणि तिचा मुलगा तिला मिळालेले सर्व बक्षिसं हिरावून घेऊ शकतात आणि पुन्हा तिला एखाद्या नोकराप्रमाणे वागणूक देतील. म्हणून ती पुन्हा घरी परत न जाताच तेथेच राहते. बक्षिसाच्या मिळालेल्या पैशातून त्या आचार्यासोबत एक हॉटेल सुरू करते. एक प्रकारचा मोठा बिझनेस चालू करते. यातून तिला खूप प्रसिद्धी मिळते. वेगवेगळ्या ठिकाणी तिचे इंटरव्ह्यूज होऊ लागतात. पेपरमध्ये देखील तिचे फोटो येऊ लागतात. एके दिवशी तिच्या मुलाला आणि सुनेला तिची ही प्रसिद्धी कळते. ते तिचा शोध घेत तिच्याजवळ जातात. ते दोघेही आपल्या आईला पाहून आश्चर्यचकित होतात, कारण जी नोकरासमोर जिला वागणूक देत होते तिने फार फार मोठे हॉटेल उभारलेले असते. या हॉटेलमध्ये ती मालकीण असते. हॉटेलच्या बाहेर तिची एक चारचाकी गाडी असते. त्या गाडीला एक ड्रायव्हरसुद्धा असतो आणि आतमध्ये येतात, पाहतात तर काय, तिच्या हातात चक्क 2 लाखांचा आयफोन आहे. एक चांगली साडी नेसून ते एक प्रकारच्या साहेबांसारखी उभी आहे. आजूबाजूला खूप सारे नोकर तिला मॅडमजी मॅडमजी करत असतात. हे पाहून ते दोघे तिचे पाय पकडतात आणि माफी मागू लागतात. त्यावर ती त्यांना ओळखत नाही असं दाखवते आणि त्यांना असं देखील म्हणते की आमच्याकडे येणारे सर्व पाहुणे देवासमान असतात. आम्ही कोणताही देवाला उपाशी पाठवत नाही आणि शिळे अन्न तर मुळीच खाऊ घालत नाही. तुम्ही येथून जेवण करून नक्की जावा. आणि नोकरांना सांगते की यांना जेवायला घाला आणि तेथून निघून जाते. त्यांना त्यांच्या वागणुकीचा पछतावा होतो. या कथेवरून तरी हाच बोध मिळतो की येणारी सून तर आपली कोणीच नसते, ते ठीक आहे, तिला एक वेळ आपण बाजूला ठेवू शकतो, परंतु आपला पोटचा मुलगा तरी आपला असतो. निदान त्याने तरी आपल्या आईवडिलांशी आदराने चांगलं वागलं पाहिजे, तर त्याची बायकोसुद्धा चांगली राहील. त्याने आदर केला तर ती देखील करेल. त्याच्या बायकोला त्याने सांगितलं की माझ्या आईवडीलसुद्धा तुझ्या आईवडिलांसारखेच आहेत, त्यांना काहीच कमी पडता कामा नये. हीच माझी विठ्ठल रखुमाई आहे. तर बायकोलासुद्धा कदाचित मुलाचा ऐकावा लागेल, कारण तिला मुलाबरोबरच संसार करायचा आहे. ही छोटीशी व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. तसेच या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. कमेंट बॉक्समध्ये श्री swami समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री swami समर्थ. जय जय swami समर्थ.